आलेत मागणी प्रेक्षक आपल्याला पंच आलेले तिथं. आताशी तुम्ही मागे सरलाय.
आपा यो पण कोपरा थोडा दाबा, माग दाबा, एक स्क्रीन समोरचा कोपरा माग दाबा यो.
हा हलगीवाले
सोडा झेंडेवाले गाड्या सोडा. जय हनुमान केसरी सुटला.
सेमी फायनल चार सुटला. चार मध्ये सात गाड्या, सात गाड्यांमध्ये पुन्हा एकदा धुरळा उडायला लागला. कुणाच्या नशिबी या ठिकाणी गुलालाचा मान आहे. आड्याल्या कडेला शितोळे करत, पड्याला वडकी करत, तिकडं भालगरे शिंद करत, तिकडं सुंदर गाडी पळते सिकंदर आणि सोन्याचे. आणि बऱ्याच दिवसांना साध्य करून दाखवलं अजिंक्यनं. अतिशय सुंदर अशी लढत. बऱ्याच दिवस गुलाल हुलकावणी देत होता.
होय गाड्या सोडून येणार बाहेर या. होय मधनं पळत जाणार, या बाहेर या. वळवा सेमी पाच वळवा. बघा ऐका येते का, मधनच पळत चालले. माग सेमी पाच वळाय. पाच मध्ये सुद्धा या ठिकाणी सात गाड्या आणि सात गाड्यात या ठिकाणी डोळ्याचं पारणं फिटणार. असा जय हनुमान केसरी बेलकेवाडीकरांच्या मैदानातला पाचवा सेमी वळा.
या ठिकाणी शौर्य प्रतिष्ठान अनवडी प्रसन्न भैया शिंदे अतुल ड्रायव्हर यांच्याकडून सचिन मामानं सुंदर गाडी आणली. त्याबद्दल या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. सचिन मामा आपलं बक्षीस तिकडेच घेऊन जायचं आहे. सेमी फायनल चारचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलीकडे आई काळूबाई माता प्रसन्न अक्षय शंकर बुदगुडे उतरोली फोर या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या अजिंक्यचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिले. अक्षय शंकर बुदगुडे उतरोलीकरांचा डावीला सिकंदर पाला आणि त्या जोडीला उजवीला विठ्ठल वाडकर दरेवाडी पुणेकरांचा सोन्या पाला. सोन्या आणि सिकंदरची सुंदर गाडी आणली अजिंक्यनं. गाडी सेमीला पात्र.